बदलापूरच्या शाळेत दोन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचे पडसाद राज्यभर उमटत आहे. तसेच बाळापूर तालुक्यातील काजीखेड येथील शिक्षकाने शाळेतील सहा अल्पवयीन मुलींवर विनयभंग केला आहे. तर या शिक्षकावर कठोर कारवाई करण्यात यावी व हे प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालावं या मागणीसाठी आज उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेने गांधी चौकात घटनेचा निषेध करून या ठिकाणी आंदोलन केले आहे. तर यावेळी मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि आम्ही ज्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कडनं आम्ही निवेदन निदर्शने केलेली आहे. तुम्ही लाडक्या बहिणीला केवळ पंधराशे रुपये देत आहे, पण त्या पंधराशे रुपयासोबत लाडक्या बहिणीची सुरक्षितता काय, लाडक्या भाचीचं काय? तुमच्या भाचीवर अत्याचार होता, बहिणीवर अत्याचार होता, केवळ पंधराशे रुपये देऊन तुमची जबाबदारी संपली नाही शासनाची. शासनाला बहिणीच्या सुरक्षेसाठी काही उपाययोजना कराव्या लागतील आणि या राज्यामध्ये हा द्यायला केवळ फास्ट्रॅक नाव आपण देतो कोर्टाचं, पण फास्ट्रॅक कोर्टामध्ये फास्ट्रॅक काम झालं पाहिजे याची दक्षता घेणे शासनाचं काम आहे. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मी प्रकाश डवले आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्या, नाहीतर शिवसेना आपल्या पद्धतीने काम करण्यास समर्थ आहे. आणि म्हणून शिक्षा झालीच पाहिजे, शिक्षा झालीच पाहिजे.
काही दिवसापूर्वी कलकत्ता येथे एका डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या होते. महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या बदलापूर येथे चिमुकल्या विद्यार्थ्यांवर लैंगिक अत्याचार होतात. इतकंच पुण्याला विद्यार्थ्यांवर अत्याचार होतात, नाशिक येथे अत्याचार होतात. एवढंच नव्हे तर या अकोला जिल्ह्यात काजीखेड येथे गेल्या दीड वर्षापासून तेथील शिक्षकाने त्या मुलींवर लैंगिक अत्याचार केलेत. त्या एक महिन्यापूर्वी गुळी येथील शाळेत सुद्धा एका मुलीवर अत्याचार झाला. एक वर्षापूर्वी बार्शी टाकळी तालुक्यातल्या उमरदरी गावात सुद्धा एका काही विद्यार्थ्यांवर अत्याचार झाले. म्हणजे एक प्रकारे हे शिंदे भाजप सरकार आल्यापासून या राज्यातल्या शाळेतले विद्यार्थी सुद्धा सुरक्षित नाहीत, त्यांच्यावर अत्याचार होऊन राहिले, परंतु आरोपीला पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करते. काल बदलापूर येथे घटना घडल्यानंतर बारा तास त्या त्याची तक्रार पोलिसांनी घेतली नाही, म्हणजे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करून राहिलं. म्हणून या सरकारचा निषेध आम्ही करतो आणि ज्यांनी ज्यांनी हे अत्याचार केलेत त्या अत्याचारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. एवढंच नाही तर त्यांना फाशीची शिक्षा सुद्धा झाली पाहिजे, ही मागणी आम्ही घेऊन चाललो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.